विराज हा तरुण एका नावाजलेल्या मल्टीनॅशनल कंपनीत असणारा टॉप ब्रॅस इंजिनिअर. उच्च शिक्षण, डोळस विचार आणि विज्ञानावर नितांत श्रद्धा. पण अंधश्रद्धा, देवधर्म, साधू-संत या गोष्टींना तो मूर्खपणा समजायचा. त्याच्या आईने प्रेमाने दिलेलं स्वामी समर्थांचं लॉकेट देखील त्याच्यासाठी फक्त एक इमोशनल टोकन होतं. ते कायम त्याच्या वर्कटेबलच्या एका कोपऱ्यात फेकून दिलेलं असायचं. एक दिवस त्याला एका गुप्त आणि अत्यंत महत्त्वाच्या प्रोजेक्टसाठी लातूरच्या एका इनोव्हेशन सेंटरमध्ये जायचं होतं. संध्याकाळी लवकरच निघाला, पण पावसाळा सुरू होता. घाटात धुकं, विजांचा कडकडाट आणि अचानक गाडीने धक्का खाल्ला आणि बंद पडली. गाडीच्या जीपीएसला सिग्नल नव्हता. निष्प्रभ मोबाईल. आजूबाजूला केवळ धुकं आणि काळोख. तो टॉर्च घेऊन चालू लागला. सुमारे 15 मिनिटांनंतर एका वळणावर त्याला एक अतिशय जुनी, कुचकी झोपडी दिसली. छपरांवरून भिंतीपर्यंत भाकरीच्या धुराचा वास दरवळत होता. जणू काळाच्या दुसऱ्या टोकावरचं घर. दरवाजा उघडला. आत बसले होते एक वृद्ध, अंधारात बसलेले साधू. डोळ्यात विचित्र चमक, चेहऱ्यावर निर्विकार शांतता. साधू: "तू आलास? वेळ झाली आहे." विराज गोंधळला. "कसली वेळ? कोणाची?" साधू काही न बोलता उठले. आतल्या खोलीत त्याला घेऊन गेले. तिथे एका तांब्याच्या जुनाट टेबलावर एक घड्याळ होतं, पण ते उलटं चालत होतं. साधू म्हणाले, "तुझा जीव धोक्यात होता. वेळ उलटी केली आहे. पण एका अटीवर. तू जे काही पाहशील त्यावर विचार कर, कारण ही तुझी शेवटची संधी आहे." त्यांचं बोलणं समजण्याआधीच विराज चक्कर आली आणि तो खाली कोसळला. स्वप्नात त्याला दिसलं, तो एका रस्त्यावर चालतोय. समोरून वेगात एक ट्रक येतोय आणि शेवटच्या क्षणी स्वामी समर्थ त्याला ओढून बाजूला घेतात. पण त्यांच्या डोळ्यात राग होता आणि ओठांवर फक्त एक वाक्य, "वेळेचा अपमान करणाऱ्याला काळसुद्धा क्षमा करत नाही." सकाळी उठून तो पुन्हा त्या टेबलाजवळ गेला. घड्याळ थांबलं होतं. साधू गायब, घर बंद. त्याने आजूबाजूला शोधलं. पावलांचा एकही ठसा नव्हता. फक्त दारावर एक छोटा ठसा, ओंकार आणि स्वामी हे अक्षर. जेव्हा तो ऑफिसमध्ये पोचला, तेव्हा त्याला धक्का बसला. त्याच्या लोकेशनवर जी गाडी पाठवली होती, ती ट्रकखाली चिरडली गेली होती. तो वाचला, कारण वेळेआधी त्या झोपडीत गेला होता. त्या रात्री त्याने वर्षानुवर्षं दुर्लक्षित केलेलं स्वामी समर्थांचं लॉकेट गळ्यात घातलं. डोळे मिटले आणि आयुष्यात पहिल्यांदा तो म्हणाला, "माझ्या अस्तित्वाच्या पलीकडे जर तुम्ही आहात, तर आता मी तुमच्यावर विश्वास ठेवतो." त्या क्षणी घड्याळाचा काटा पुन्हा हलला, पण यावेळी योग्य दिशेने.